नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजचा विषय असा होता जिल्हा परिषद शाळा. आज आपण जिल्हा परिषद शाळा बघितलं तर ह्या शासकीय योजनेतून चालणाऱ्या मोफत शिक्षण संस्था आहेत. पण आज खरंच याची गुणवत्ता आहे का? इथून मुलांना योग्य शिक्षण दिलं जातं का? त्यांना योग्य पोषण आहार भेटतो का? शालेय साहित्य त्यांना येतं शासनाकडनं, ते दिलं जातं का? या सर्व बाबी आपण जाणून घेणार आहोत. आज मी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे व छत्रपती संभाजीनगर आयुक्त यांना एक निवेदन देणार आहे. त्या निवेदनामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांची गुणवत्ता चाचणी करण्यात यावी व जो शिक्षक ज्या ठिकाणी कार्यरत आहे त्याने तिथं निवासी राहणं हे बंधनकारक असावं. परत शाळेच्या वेळेमध्ये तासोन तास शिक्षक फोनवर असतात. एकीकडे वर्ग चालू असतो, फळ्यावर काहीतरी लिहून दिलं जातं आणि शिक्षक वर्गाच्या बाहेर जाऊन तासोन तास फोनवर असतो. त्यानंतर वर्गावर शिकवायला जाण्यात कसूर करतो, टाळाटाळ होते. परत सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हे एकमेकाला पाठीशी घालत सुट्ट्या घेतात. रजा लिहिलेली असती, त्याच्यावर तारीख नसती टाकलेली, सही करून ठेवलेली असती. जर कोणी तिथं येण्याची शक्यता असेल तर तिथं तात्काळ तारीख टाकून तिथं ते रजिस्टरवर खतवलं जातं. असं एकमेकाला सुट्ट्या हे करतात. मग कशा पद्धतीने शासनाची फसवणूक आज शिक्षक करत आहेत आणि साधारण शिक्षकांना पगार 40,000 ते लाख रुपयाच्या पुढेच आहे. मग एवढा असतानाही विद्यार्थ्यांमध्ये रिझल्ट का नाहीत? आज माझ्या गावची शाळा जिल्हा परिषद, तिथच्या दहावीच्या विद्यार्थ्याला इंग्रजी वाचता येत नाही आणि त्या शिक्षकाचं शिक्षण D.Ed, B.Ed, CET, TET देऊन झालेलं असतं. मग अशा शिक्षकापासून गुणवत्ता काय भेटायली? आणि खाजगी ज्या शाळा आहेत छोट्या छोट्या इंग्रजी LKG, UKG, त्याच्यामध्ये शिकवणाऱ्या मुलं मुली हे 12वी ते 15वी ग्रॅज्युएशन झालेले हे आहेत आणि ते इतका जबरदस्त दर्जा त्या लहान मुलांमध्ये, एक 3 ते 4 वर्षाच्या मुलाला इंग्रजी बोलणं, ABCD ह्या छोट्या छोट्या गोष्टी येतात राव. मग हा शिक्षक कुठं कमी पडतोय? हा शिक्षक फक्त पगार भरपूर असल्यामुळं कमी पडतोय.
आडमाप पगार आहे, त्याच्याकडे केंद्र प्रमुखाचं लक्ष नाही, त्यांच्याकडे गट शिक्षण अधिकाऱ्याचं लक्ष नाही, त्यांच्याकडे शिक्षण अधिकाऱ्याचं लक्ष नाही, त्यांच्याकडे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं लक्ष नाही, त्यांच्याकडे शिक्षण मंत्र्याचं लक्ष नाहीये. मग ही व्यवस्था कुठंतरी मोडकळीस येते का? एक दिवस असा निश्चित येईल की मराठी शाळेचा दर्जा खालावल्यामुळं मराठी शाळा बंद होतील आणि येणाऱ्या शिक्षकांना ह्या तुमच्यामुळं शिक्षक भरती बंद होईल. आज झालेलीच आहे शिक्षक भरती कुठे आहे? फक्त जे तुम्ही जे नालायकपणा करताय ना त्यामुळं इतर तरुणांचे डीएड बीएड झालेल्यांचे त्यांना आज तुम्ही नोकऱ्यांपासून वंचित ठेवलेलं आहे. तुम्ही जे फुकटचा पगार खाताय, फुकट बसून हे करताय, काय चुकीचं बोलताय प्रशांत बंब? प्रशांत बंब योग्य बोलताय. मी स्वतः माझ्या गावची शाळा पाहिलेली आहे, काय तिथं काळा बाजार चालतो तर. अरे तुम्ही लेकरांच्या खाण्यामध्ये तुम्ही छेडछाड करता, तुम्ही इतके लाचार नीच, पोषण आहार खाता तुम्ही, स्टेशनरीमध्ये तफावत करता, सायकलमध्ये घोटाळा करता, गरजूवंतापर्यंत सायकल जात नाहीये, तुमच्या कन्सल्ट मधल्या 4-2 रुपये घेऊन तुम्ही सायकल वाटप करता. <clears throat> साध्या कपड्यामध्ये तुम्ही कमिशन घेता, त्या बुटामध्ये सॉक्स मध्ये कमिशन घेता. तुम्ही एजंट आहेत, दलाल आहेत का शिक्षक आहेत? शिक्षक सांगतो खोटं बोलू नये, पण स्वतः शिक्षक चोरी करतो शाळेमधली. शिक्षक सांगतो प्रामाणिक वागावं, पण शिक्षक स्वतः प्रामाणिक वागतो का? आज जिल्हा परिषद शाळेचा 99% शिक्षक, फक्त 1% शिक्षक आहेत, काही काही शिक्षक लोक प्रामाणिकपणे वाड्या वस्त्यावर जाऊन स्वतःचं काम करत आहेत, गुणवत्ता देत आहेत. पण अशा काही आमच्या आष्टीसारख्या शाळा आहेत जिथं एकही शिक्षक निवासी राहत नाही, निवासी असल्याचं दाखवतात. मग गट शिक्षण अधिकारी काय करतो, केंद्र प्रमुख काय करतो, शिक्षण अधिकारी काय करतो, हे सुद्धा लाच घेतात यांच्याकडनं आणि शांत बसतात. म्हणजे तुम्ही एवढे लाचार झालेले आहात, तुम्ही एवढे नीच झालेले आहात पैशासाठी की तुम्ही पैशासाठी काहीही करू शकता. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, फक्त पैसा कमवणारी वेश्या असती आणि त्या मार्गाने कमवणारा प्रत्येक अधिकारी वेश्याच्याही पलीकडे. पैसा तुम्ही कमवताय, अरे पण त्या बऱ्या आहेत ना, त्या प्रामाणिकपणे काम करतात, त्यांचं परिस्थिती आहे त्यांच्यावर, काहीतरी कारणामुळे त्यांना त्या व्यवसाय करावा लागतो. पण तुम्हाला पगार असतानाही तुम्ही त्या वेश्येच्या पलीकडे चालला आहे ना, तुम्हाला शासन भरपूर पगार देते, कोणत्याच डिपार्टमेंटला एवढं पगार नाहीये. पोलिसाचं साहजिक आहे, लाच खातात, रिश्वत खातात, कमी पगार आहे, रात्रंदिवस ड्युटी आहे आणि त्याला कोणी इज्जत बी देत नाही पोलिसाला. गुन्हेगार सोडलं की त्याला कोणच चांगलं म्हणत नाही, असा पोलीस असतो. पण शिक्षक हा आज नरेंद्र मोदी घडवणारा शिक्षक आहे, देवेंद्र फडणवीस घडवणारा शिक्षक आहे. एवढा उच्च दर्जा आहे शिक्षकाचा, पण एवढा नीच काम करतोय. आणि पैसे घेतो तर त्या मोबला बदल्यामध्ये तेवढं शिकव ना. ज्या वेळेस मी दहावीला असताना 167 पटसंख्या एका वर्गाची होती, आज 300-350 पटसंख्या 5वी ते 10वी या पूर्ण वर्गांची आहे. आम्हाला वर्गात बसायला जागा भेटत नव्हती, आज वर्गाची वर्ग रिकामी पडत चाललेले. कोणामुळं? खाजगी शाळांकडून कमिशन घेऊन तिकडे तुम्ही मुलं पाठवताय. खाजगी शाळांमध्ये जागा नाहीये बसायला आणि सरकारी शाळेकडे कोणी जात नाहीये. तुमची तुम्हाला तर लाज वाटली पाहिजे ना, आपल्यामध्ये काय कमी आहे? तुम्हाला असं अपमान वाटत नाहीये का, आपल्याकडे का विद्यार्थी येत नाहीये, आपण एक शिक्षक आहोत? तुम्ही निर्लज्ज आहात, निर्लज्ज. पैशापायी तुम्ही वेश्येच्या पलीकडे गेलात. ती फक्त शरीर विकती, पण तुम्ही मान सन्मान प्रतिष्ठा सर्व पैशापायी विकून टाकत आहात. त्यांच्यात आणि तुमच्यात फरक नाही म्हणता येत नाही, तुम्ही त्यांच्या पलीकडे गेलेले आहेत, खूप फरक आहे. तुम्ही त्यांच्या पुढे, त्या वेश्येच्या पुढे एक पाऊल गेलेले आहात. काही शिक्षक प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करतात, पण बाकीची टीम जी असती त्याला टॉर्चर करते, त्याला काम करू देत नाही. म्हणतात ना, एक कांदा सडका असला तर ते सगळ्याला करतो, पण इथं सगळे सडके कांदे, ते एकाचा प्रयत्न नाहीये सडका होण्याचा, पण तरीही त्याला सडका करण्याचा प्रयत्न करते. आज अत्याधुनिक सुविधा प्रत्येक शाळेमध्ये आलेल्या आहेत. त्या शाळेमध्ये संगणक व्यवस्था आलेली आहे. संगणक कुणासाठी आलेले आहे? विद्यार्थ्यांसाठी आले. लाखो रुपयाचे प्रकल्प आज धूळ खात पडलेले आहेत या नालायक शिक्षक लोकांमुळे. मुख्याध्यापक फक्त पैसे खाण्याचं काम करतो. कशातून काय करायचं, कशातून कसे पैसे काढायचे, कुठून कसे पैसे काढायचे हे काम करतो. अरे तुमच्या अवलादी कशा चांगल्या निघत्या? तुम्ही ज्या संततीसाठी कमावता ना ती संततीच वायाला जाणार, विकोपाला जाणार ती संतती. त्यावेळेस तुम्हाला शेवटला कळेल की यार पैसा चांगला कमावला असता तर आपली अवलाद चांगली निघली असती. पण जिच्यासाठी तुम्ही कमवताय ना ते कर्मचक्र असतं. कर्मचक्र कधीच कोणाला चुकत नाही, कारण की फिरणारी पृथ्वी आहे.
दर 24 तासाला ती जाग्यावर येते. आज पहा, <clears throat> मावळलेला सूर्य हा दुसऱ्या दिवशी उगवतोच. त्याच प्रकारे जे तुम्ही पेरता सेम टू सेम तेच उगणार. तुम्ही लावता गाजर आणि तुम्ही कंदमूळची अपेक्षा करता, कसं मिळेल? गाजराला गाजरच भेटल, कंदमूळ नाही भेट. मग त्यामुळं प्रामाणिकपणे काम करा. मी तर लढतोच या गोरगरिबांच्या लेकरांसाठी, पण तुम्ही थोडेसे प्रामाणिक झाले तर त्या गोरगरीब लेकरांचा आशीर्वाद तुम्हाला आहे. मी शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत लढलो, पण शिक्षणाधिकारीच मॅनेज झाला. सीओनी त्याच्यावर काही दखल घेत नाही. एक माणूस काहीच करू शकत नाही. त्यामुळं हा बदल व्हायला पाहिजे. अरे गोरगरिबाच्या लेकरांची आज विचार करा, कोणाचे लेकर आहेत तिथं? एक प्रकारचे तुम्ही जातीवाद करत आहात. आज कोणाचे लेकर आहेत तिथं? अप्पर मिडल क्लास, मिडल क्लासचे लेकरं तरी थोडीफार फीस हे भरून चांगल्या शाळेमध्ये टाकतायत, पण अप्पर मिडल क्लास त्यामध्ये सगळ्यात जास्त दलित आणि मुस्लिम समाज आहे. ज्या माणसाने शिक्षण व्यवस्था आणली, ज्या माणसाने मोफत शिक्षण देण्याचं काम केलं, ज्या माणसाने घटनात्मक बाजू मांडल्या, त्याच समाजाला आज योग्य शिक्षण मिळत नाही. का? तर तो गरीब आहे. त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्यात मिडल क्लास आहे, हायर क्लास आहे, ते दुसरीकडे शिक्षण घेतात. पण जे गोरगरिबाचे लेकरं आहेत त्यामध्ये समावेश येतो त्यांचा, दलित मुस्लिम आज त्या शाळेमध्ये जास्त. त्यामुळे मग त्यांना अधिकार नाहीये का? त्याच्यातला एखादा कलेक्टर इंजिनियर घडू शकत नाही का? पण त्याला गुरु प्रबळ पाहिजे. शिक्षक जर योग्य असन तर त्या मुलाचं भविष्य घडू शकतं. हे असे नालायक शिक्षक होत चाललेत, बसून पगार पाहिजे यांना. शिक्षण अधिकारी कशासाठी असतो? नियंत्रण ठेवण्यासाठी. शिक्षण अधिकारी एसी मधून बसून हप्ते खातो यांच्याकडनं. कारण तुम्ही काय करायचं? पूर्वी माझ्या लहानपणी शिक्षण अधिकारी व्हिजिटला यायचे, सीओ व्हिजिटला यायचे. त्यावेळेस अचानक असायचं या आठवड्यामध्ये येणार आहे, तर तो आठवडा शिक्षक लोक सज्ज करायचे. त्यावेळेस शिक्षण पण चांगलं होतं, शिक्षक लोक पण चांगले होते, एक तळमळ होती त्या काळच्या शिक्षकांमध्ये की माझा विद्यार्थी काहीतरी झाला पाहिजे. आज तसं काहीच नाहीये. तो विद्यार्थी खड्ड्यात गेला काय, शिकला काय, नाही शिकला काय, मी फोनवर बोलत इकडे बसतो, क्लास अटेंड नाही करणार, मी माझे पर्सनली कामं शाळेवर येऊन करणार. हे असे हरामखोर शिक्षक करत आहेत.
त्यावेळेस शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांची व्हिजिट असायची, त्यावेळेस शाळा स्वच्छ केली जायची, मुलांना चांगले कपडे घालायला सांगायचे, गणवेश घालायला सांगायचे, ज्याला नसते त्याने पाठीमागं बसायचं एकदम लास्टला कोपऱ्यामध्ये, हुशार हुशार विद्यार्थी पुढे बसवायचे, अधूनमधून काही हुशार टाकायचे, अचानक कोणाला उठवलं तरीही सर्व ज्याला काही येत नाही त्या सुद्धा विद्यार्थ्यांना सांगून ठेवायचे. अशा अशा प्रश्न विचारले जाऊ शकतात, असं असं केलं जाऊ शकतं. पण आज शिक्षण अधिकाऱ्यालाच काही घेणं देणं नाहीये, त्याला त्याच्या खुर्चीत बसून त्याला पैसे भेटतात, वरून हप्ते भेटतात, मलाई खातो बस. मग ही हरामखोर व्यवस्था कशी बदलणार? जोपर्यंत शिक्षक प्रामाणिक होत नाही तोपर्यंत तुकाराम मुंढे, विश्वास नांगरे पाटील यासारखे अधिकारी घडू शकत नाही. तुकाराम मुंढे ज्यावेळेस सीओ म्हणून कार्यरत होते त्यांनी 7 शिक्षक सस्पेंड केले, 7 सीओ असा होता तसा ग्रेड मान. पण तुमच्यामध्ये गुणवत्ता आहे का तुम्ही असे ढक्कल पास होऊन पैसे देऊन अधिकारी झालात हेच मिळणार का ना? तुमच्यात मान सन्मान आहे का नाही? तुमचा डीएनए नेमका कशाचा आहे? माणूस म्हणून डीएनए आहे का तुमचा, का जनावराचा आहे? हे तुम्ही बघा आधी, तुम्ही चेकअप करणं गरजेचं आहे अधिकाऱ्यांनी, शिक्षकांनी. आणि लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आज तुम्ही एका गोरगरिबाच्या लेकराच्या भविष्याशी खेळताय. ओस पडली ती शाळा, स्वच्छता नाही, दार खिडक्या नाही, सीसीटीव्ही होते, सीसीटीव्ही विकून खाल्ले, संगणक रूम अशा प्राथमिक, माध्यमिक, कन्या आणि उर्दू या चारही शाळेची सेम स्थिती आहे. संगणक तर आहे, विद्यार्थ्यांना शिकवले जात नाही, शिक्षक तर आहेत, गुणवत्ता नाही. अक्षरशः 10वीच्या विद्यार्थ्यांना रिसिप्टची स्पेलिंग आली नाही. रिसिप्ट ज्या वेळेस त्याला सायन्सला ऍडमिशन घ्यायचं होतं त्यावेळेसची स्थिती आहे. मी त्यावेळेस समोर होतो. लाल बहादूर शास्त्री कॉलेजला त्याला सायन्स घ्यायचं होतं, 64 काहीतरी टक्के त्याला पडले होते. मुख्याध्यापकांनी त्यांना फिजिक्सची स्पेलिंग लिहायला लावली आणि रिसिप्टची स्पेलिंग वाचायला लावली. त्याला ह्या दोन्ही गोष्टी आल्या नाही 10वीच्या विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळेच्या. सांगा मग तुमची गुणवत्ता काय आहे? तुमच्या विद्यार्थ्याची क्वालिटी ही तुमची अवकात ठरवते. मग तुमची अवकात काय आहे? तुम्ही जर एका 10वीच्या विद्यार्थ्याला इंग्रजी शिकवू शकत नाही तर तुमची लायकी काय आहे? शिक्षक आहेत का तुम्ही?
थोडं तरी मनातून विचार करा की तुम्ही काय करताय. तुम्हाला पैसे दिले जातात, पैसे, आणि तेही कमी नाही, 40,000च्या पुढं तर 80-90 हजार ते 1 लाख रुपयापर्यंत पगार तुम्ही उचलता. कशाच्या जीवावर उचलता? एका गरीब कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे 1 लाख रुपये आणि तुम्हाला एका महिन्याचा पगार आहे. कशाच्या जोरावर? अरे तुमच्यापेक्षा ती 12वीची पोरगी, 12वी पास LKG UKG ला शिकवती ती बरी आहे, तिला 5,000 रुपये महिना देतात. मग तिच्यापेक्षा तुम्ही किती गेलेले हे तुम्ही विचार करा. कुठंतरी हा बदल झाला पाहिजे. मी तर मुख्यमंत्री साहेब असो, शिक्षण मंत्री साहेब असो, छत्रपती संभाजीनगरचे आयुक्त असो, यांना मी निवेदन देणार आहे. आणि हे प्रकरण जोपर्यंत, मी तर म्हणतो शिक्षण मंत्री प्रशांत बंब सारखा माणूस पाहिजे. प्रशांत बंबच्या विरोधात तुम्ही आंदोलन केले, अरे तुम्हाला थोडीशी तरी लाज वाटा पाहिजे. तुम्ही स्वतःच कर्तव्य जर तुम्ही स्वतःच योग्य बजावलं तर काय करायचं तुम्हाला? प्रशांत बंब नाही, कोणताच बंब तुमच्या विरोधात जाऊ शकत नाही. पण तुम्ही योग्य नाही आहेत, तुम्ही चोर आहेत, तुम्ही काम चुकार आहेत, म्हणून ही स्थिती आहे. अरे तो तिकडं पाथरी तालुक्यामधले गिरडा सर आहेत, त्यांची शाळा एक वेळ जाऊन बघा, कितीतरी अवॉर्ड त्यांनी मिळवलेत. आहेत तसे शिक्षक लोक. आमच्या तिकडं एक वस्तीवर शाळा आहे भगवान नगर, तिथं काही शिक्षक लोक आहेत मल्लाडे सर म्हणून, ती शाळा बघा आणि तिथली गुणवत्ता बघा. अशा काही शाळा आहेत. हस्तूर तांड्यामध्ये काही एक शाळा आहे, तिथं ते शिंदे सर, ते 2-3 जणांची टीम आहे तिथं सुद्धा. मग असे काही शाळा आहेत जिथं वाड्या वस्त्यावरले लेकरं हुशार आहेत, पण शहरासारखी माझ्या आष्टीची शाळा आहे. अशा अनेक शाळा आहेत, भरपूर शाळा आहेत, ती शाळा म्हणता येत नाही. अशा अनेक शाळा आहेत की तिथं भ्रष्टाचार 99% आणि 1% शिक्षण आहे, थातूर मातूर. मग ही स्थिती बदलली पाहिजे. कुठेतरी या गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. माझी एकच विनंती आहे मुख्यमंत्री साहेब आणि शिक्षण मंत्री साहेब यांना, या शिक्षण विभागाकडे जातीने लक्ष घाला, गांभीर्याने पहा आणि या गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण मोफत कसं होईल आणि योग्य कसं होईल याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.